भुसावळ शहरातील भुसावळ शहर बाजारपेठ सिटी येथील गणेश मंडळांची आज मिटिंग घेण्यात आलेली होती. त्या मिटिंगमध्ये सूचना देण्यात आल्या होत्या की वाल्मिकनगरचा चौक आणि त्याच्या अलीकडचा चौक याच्यामध्ये दोन रांगा वेगवेगळ्या घुसून त्याच्यावरून एक लाईन लावण्यावरून वाद चालू होते. त्याबाबत मंडळांना सूचना देण्यात आल्या. तसेच मस्जिदच्या जवळ आजूबाजू जो आपला लाल आणि हिरवा लाईट असतो तिथे 5 मिनिटाचा वेळ दिला जातो, त्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच विनाकारण मिरवणूक, काही लोक काय करतात, गाडी पंक्चर झाली, ड्रायव्हर बाथरूमला गेला आहे, असे वेगवेगळे कारणं सांगून मिरवणूक रेंगाळत ठेवतात, त्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. मी सर्व नागरिकांना आणि सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव हा 17 सप्टेंबरला जे आपले विसर्जन होणार आहे ते खूप चांगल्या पद्धतीने करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, एवढी मी विनंती करतो. जिल्हाधिकारी साहेबांनी पर्यावरण सुरक्षा कायदा 1986 कलम 5 नुसार जो गुलाल आहे, हा जो गुलाल आहे तो पारंपरिक पद्धतीने बनलेला असेल तर त्याबद्दल काही अडचण नाही, पण त्याच्यामध्ये सल्फर, लिथेम, कॉपर याच्यासारखे जे केमिकल घटक असतात त्याच्यामुळे वंध्यत्व येऊ शकतं, आंधळेपणा येऊ शकतो, स्किनचा त्रास होऊ शकतो. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांनी नगरपालिका, तहसील ऑफिस व पोलीस प्रशासन यांना कलम 5 नुसार आदेश केलेले आहे. जर असं कुठे मिळून आल्यास त्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करा.